मला प्रश्न हा पडतो नेहमी की टाईम मॅगझिनला कळतंय भारतीय लोकशाहीचं अंधारयुग सुरू आहे, तिथे न्यूयॉर्क टाइम्सला कळतंय भारतात काय चाललेलं आहे, बी बी सीला कळतंय भारतात काय चाललंय. गंमत म्हणजे आमच्या भारतीय माध्यमांना कळत नाहीये. ही सगळ्यात दुर्दैवाची परिस्थिती आम्ही लक्षात घ्या. दहा वर्ष म्हणजे दोन हजार चौदा ते आजपर्यंत अकरा वर्ष, खरं तर अकरा वर्ष आपण बघतोय. म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगतो, पत्रकार म्हणून किंवा नागरिक म्हणून सुद्धा दोन हजार चौदा पूर्वीचं या देशातलं जे सरकार होतं ते आमच्या अपेक्षांप्रमाणे सरकार आहे असं मला कधीच वाटलं नव्हतं. त्यामुळे दोन हजार चौदापर्यंत आज जे भाजपचे लोक भेटतात मला ते असं म्हणतात, दोन हजार चौदापर्यंत तुम्ही आम्हाला आमचे वाटत होतात, दोन हजार चौदा नंतर तुम्ही आमचे वाटत नाही, तुम्ही बदललात. म्हटलं मी बदललो नाही, तुम्ही बदललात, तुमच्या जागा बदलल्यात. तुम्ही विरोधी पक्षात होतात, तुम्ही सत्तेत गेलात आणि आम्ही मीडिया माध्यमं हा कायमचा विरोधी पक्ष आहे, ते काम आम्ही करतोय. चौदा पूर्वी जे सरकार होतं, काँग्रेस असो किंवा कोणाचंही असो, त्यावर अंकुश ठेवण्याचं काम आम्ही करत होतो. चौदा नंतर जे सरकार आहे त्यावरही अंकुश ठेवण्याचं काम आम्ही करावं अशी अपेक्षा आहे. वाईट गोष्ट ही की आमच्या हातातला अंकुशच कोणीतरी काढून घेत आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. पण मला असं वाटतं गेल्या दहा वर्षात ज्या गोष्टी घडल्या, म्हणजे नरेंद्र मोदी जेव्हा सत्तेत आले, माझी काही त्यांच्याकडून फार अपेक्षा नव्हती. माझी एवढीच अपेक्षा होती की जरी भारतीय जनता पक्ष हा माझ्या विचारांचा पक्ष नसला, मी ज्या विचारांवर विश्वास ठेवतो, माझी ज्या विचारांवर श्रद्धा आहे, जो माझा गांधी आंबेडकरांचा मार्ग आहे, तो मानणारं हे सरकार नाही आहे, हे मला मान्य आहे. पण तरीसुद्धा एक लोकशाहीवादी नागरिक म्हणून, लोकशाहीवादी पत्रकार म्हणून मला हे मान्य होतं की माझ्या विरोधी विचारांचं सरकार आलं तरीसुद्धा मी घटनेतल्या चौकटीतच त्याच्यावर टीका करीन आणि ते सुद्धा घटनेच्या चौकटीतच काम करेल. संघर्षाचा मुद्दा कुठे आहे की तुम्ही घटनेची चौकटच मोडून टाकली, तुम्ही या देशाचा इतिहासच नष्ट करायला सुरुवात केली, तुम्ही जे सत्य आहे तेच नष्ट करायला सुरुवात केली, त्यावरच हल्ला केला, तुम्ही जे असत्य आहे ते सत्य म्हणून सांगायला लागलात. आणि ज्या गोष्टी जर्मनीमध्ये हिटलरने केल्या, इटलीमध्ये मुसोलिनी केल्या, त्या तुम्ही लोकशाहीच्या आवरणाखाली करायला लागलात.
लोकशाही जिवंत तेव्हाच असते मित्र होय, लक्षात घ्या, की जेव्हा लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग असतो. आज आपली लोकशाही काय, रशियातली लोकशाही काय? लोकशाही आहे नावाला का होईना, पण रशियामध्ये सुद्धा लोकशाही आहे. पुतीन निवडणुका घेतो, तिथे फक्त तोच निवडून येतो आणि जे विरोधक असतात त्यांना पद्धतशीरपणे मारलं जातं, ठार मारलं जातं, हे लक्षात घ्या. अजून आपण त्या स्टेजला पोचलो नाहीये. आपण जर बोलायचं बंद केलं तर ती पायरी सुद्धा येईल, हे लक्षात घ्या. आपण का बोलतो, आपल्याला बोलायची का गरज आहे? रशिया होऊ नये म्हणून भारताचा किंवा भारताचा तुर्कस्तान होऊ नये म्हणून आपल्याला बोललं पाहिजे, आपल्याला विरोध केला पाहिजे. अगदी आपण एक टक्का असू, दोन टक्के असू, दहा टक्के असू, विरोध केला पाहिजे. हा विरोध अत्यंत महत्त्वाचा आहे. हे ल- जेव्हा नेहरूंच्या काळामध्ये नेहरू नेहरूंचं नेहरूंची थोरवी त्या मी सांगायला पाहिजे असं नाही, पण नेहरूंच्या काळामध्ये नेहरूंची लोकप्रियता शिगेला पोचलेली असताना संसदेमध्ये नेहरूंचे दोष दाखवणारी दोन माणसं होती, एक डॉक्टर राम राम मनोहर लोहिया आणि दुसरे नाथ पै. दाखवत होते दोष, दाखवत होते, बोलणारे लोक होते, एच व्ही कामत होते, बोलत होते. त्यांच्याकडे बहुमत नव्हतं. जे पाशवी बहुमत होतं ते काँग्रेसकडेच होतं, नेहरूंच्या सरकारकडे होतं. अगदी बासष्टच्या निवडणुकीपर्यंत, म्हणजे एकोणीसशे बावन्न ते बासष्ट या सगळ्या निवडणुका, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट तीन निवडणुका काँग्रेसकडेच बहुमत होतं. पण विरोधी आवाज जिवंत होता हे लक्षात घ्या.